नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देणारं थंडगार मसाला ताक आणि ताकाचा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. खमंग, पौष्टिक आणि चविष्ट ताकाचा मसाला एकदा करून ठेवला की उन्हाळाभर 2 ते 3 महिने अजिबात खराब होणार नाही. अगदी चुटकीसरशी तुम्ही मसाला ताक तयार करू शकता. हा मसाला वापरून मस्त थंडगार मसाला ताक कसं बनवायचं ते सुद्धा बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 4 चमचे जिरं घेतलेलं आहे, 3 चमचे आपल्याला धने घ्यायचे आहेत. त्यानंतर पाव चमचा बडीशेप घेणार आहे, पाव चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे. त्यानंतर 10 ते 12 मी इथं काळी मिरी घेतलेली आहेत, काळी मिरी कमी घ्यायची. 1 वाटी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, जर तुमच्याकडे ड्राय पानं असतील ते सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर पाव चमचा आपल्याला कसुरी मेथी घ्यायची आहे. आता गॅस ऑन करूया. एकदा का सर्व साहित्य व्यवस्थित मोजून घेतलं की त्यानंतर आपल्याला मसाला मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिट मस्त भाजून घ्यायचा आहे. हलकासा सुगंध येईल तोपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनिट हे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला भाजून घेतला तर मसाल्यांमधलं मॉइश्चर कमी होतं आणि मसाला बरेच दिवस टिकायला मदत होते. त्यानंतर मसाला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. त्याच पॅनमध्ये आपल्याला पुदिन्याची पानं जोपर्यंत पूर्णपणे कोरडी होत नाही तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपल्याला पुदिन्याचे पानं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. जर पानांमध्ये थोडं जरी मॉइश्चर राहिलं तर आपल्या मसाल्याला बुरशी येण्याची शक्यता असते आणि मसाला जास्त दिवस टिकत नाही. मसाला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुदिन्याचे पानं सुद्धा व्यवस्थित भाजून तयार झालेले आहेत. आता आपण ही पुदिन्याची पानं भाजलेल्या मसाल्यामध्ये टाकूया. त्यानंतर कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मसाला आपल्याला छान बारीक वाटून घेणार आहोत. त्यानंतर पावडर मसाले यामध्ये घालायचे आहेत. पाव चमचा हिंग, हिंग घातल्यामुळे ताक पाचक बनतं. अर्धा चमचा काळं मीठ, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा मीठ घालायचा आहे. झाकण लावून मिक्सरला बारीक असा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. छान चटपटीत, सुगंधित, पाचक असा मसाला आपला तयार झालेला आहे. आता मसाला ताक कसं करायचं ते बघूया. त्यासाठी इथं मी 1 लिटर ताक घेतलेला आहे. इथं मी रेडीमेड ताक घेतलेला आहे, तुम्ही दह्याचा सुद्धा वापर करू शकता. यामध्ये 2 छोटे चमचे आपल्याला मसाला घालायचा आहे. इथे मी 1 लिटर ताकासाठी 2 छोटे चमचे मसाला घेतलेला आहे. मसाल्याचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर पुदिन्याचे पानं कट करून घालायचे आहे. यामध्ये तुम्ही बारीक चिरून कोथिंबीर सुद्धा घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही यामध्ये बर्फाचे तुकडे सुद्धा घालू शकता. इथं आपलं मसाला ताक तयार झालेलं आहे. चवीला अप्रतिम ताक झालेला आहे. नक्की ट्राय करा. मस्त थंडगार पाचक मसाला ताक आपण सर्व करूया. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.